गंभीर गुन्ह्यांचा तपास अधिक सक्षम आणि वैज्ञानिक पद्धतीनं होण्यासाठी फॉरेन्सिक वाहनांचं लोकार्पण हे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं.
गुन्ह्याच्या तपासात तपासाधिकारी आणि अंमलदारांना घडलेल्या गुन्ह्यातील पुरावा वैज्ञानिक पद्धतीनं गोळा करून तो पुरावा आरोपीविरुद्ध न्यायालयात सादर करता यावा यासाठी फॉरेन्सिक वाहन सोलापूर शहर पोलिसांना पुरवण्यात आलं. या वाहनाचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते झालं. या वाहनामध्ये घटनास्थळावरील भौतिक पुरावे शोधून तो वापरण्यासाठी सहा किट आहेत. यामध्ये blood kit, N D P S kit, casting kit, fire arm kit, cyber kit तसंच जनरल किटचा समावेश आहे. यामुळं आरोपी विरुद्ध न्यायालयात अधिक ठोस वैज्ञानिक पुरावे सादर करण्यात येणार आहेत. तसंच या वाहनासोबत तीन असिस्टंट केमिकल ॲनालायझर, तीन सायंटिफिक असिस्टंट आणि दोन चालक असा स्टाफ नियुक्त आहे. या उद्घाटन प्रसंगी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, अंगुली मुद्रा विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर गळवे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी, अंमलदार उपस्थित होते.